नमस्कार मित्रांनो, परत आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. सातव्या वेतन आयोगासंबंधी परत आज 2 मार्च 2019ला शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. वेतन अनुदेयाबाबतचा हा शासन निर्णय आहे. याविषयी आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला कोणतीही कसर करू नका. मागील व्हिडिओप्रमाणे यासुद्धा व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी खालील लाल कलरमध्ये सबस्क्राईबवर क्लिक करून त्यानंतर बेल दिसेल त्यावर सुद्धा क्लिक करा. तर चला, कशा प्रकारे आहे शासन निर्णय जाणून घेऊया. Totalsupport या नावासमोरील सबस्क्राईबवर क्लिक करा आणि त्यानंतर समोर एक बेल दिसेल त्यावर सुद्धा क्लिक करा, जेणेकरून या चॅनलवरचे सर्व नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर बघायला मिळतील. तर मित्रांनो, सातव्या वेतन आयोगासंबंधी परत महाराष्ट्र शासन वित्त विभागाचा आज 2 मार्च 2019ला शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. बघा, अतिशय महत्त्वाचा हा शासन निर्णय आहे. वेतन अनुदेयतेबाबतचा हा शासन निर्णय आहे. प्रस्तावना बघा, राज्य शासनाने चौथ्या, पाचव्या व सहाव्या वेतन आयोगामध्ये राज्य शासकीय तसेच जिल्हा परिषदेचे शिक्षकेतर कर्मचारी यांच्याकरिता यथास्थिती कालबद्ध पदोन्नती योजना, सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना तसेच सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू केल्या होत्या. कालबद्ध पदोन्नती योजना व सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना या दोन योजना संपूर्ण सेवा कालावधीमध्ये एक लाभाच्या योजना होत्या. तर सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना ही संपूर्ण सेवा कालावधीत दोन लाभाची योजना होती. ज्या कर्मचाऱ्यांनी कालबद्ध पदोन्नतीचा लाभ घेतला आहे त्या सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा लाभ अनुदेय नव्हता. तसेच सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेच्या प्रयोजनासाठी ज्या कर्मचाऱ्यांनी अगोदरच्या वर नमूद दोन योजनापैकी एका योजनेचा लाभ घेतला होता त्यांचा सदर एक लाभ हा सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेच्या दोन लाभापैकी एक लाभ ठरत होता. वर नमूद तीनही योजनेअंतर्गत अनुदेय केलेला पहिला लाभ हा संबंधितास त्याच्या मूळ नियुक्तीपासून 12 वर्षाच्या नियमित सेवा पूर्ण केल्यानंतर पात्रतेनुसार अनुदेय करण्यात आला होता. तर सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेअंतर्गत दुसरा लाभ हा पहिल्या लाभाच्या प्राप्तीच्या तारखेपासून 12 वर्षाच्या सेवेनंतर पात्रतेनुसार अनुदेय करण्यात आला होता. त्यानंतर दुसरा मुद्दा बघा, सातव्या केंद्रीय वेतन आयोगाचा शिफारस अहवाल विचारात घेऊन केंद्र शासनाने सुधारित वेतन श्रेणी 3 लाभांची सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना तसेच अन्य सेवाविषयक लाभ केंद्र शासकीय कर्मचाऱ्यांना यापूर्वीच लागू केलेले आहेत. केंद्र शासकीय कर्मचाऱ्यांना केंद्र शासनाने लागू केलेल्या सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेच्या स्वरूपामध्ये उचित फेरफार करून राज्य शासकीय कर्मचारी, जिल्हा परिषद शिक्षकेतर कर्मचारी व अन्य शिक्षकेतर कर्मचारी यांना त्यांच्या 10, 20 व 30 वर्षाच्या सेवेनंतर 3 लाभांची सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्याची शिफारस व अनुषंगिक शिफारसी KP Bakshi अध्यक्ष राज्य वेतन सुधारणा समिती 2017च्या अध्यक्षतेखालील त्रिसदस्यीय समितीने राज्य शासनास केल्या होत्या. सदर शिफारसीमध्ये किंचित फेरफार करून सदर शिफारसी स्वीकारण्याबाबतचा निर्णय राज्य मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. त्या अनुषंगाने 10, 20 व 30 वर्षानंतर पात्रतेनुसार अनुदेय करणारी 3 लाभांची सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्याची शिफारस स्वीकृत करण्याबाबतचा शासन निर्णय वित्त विभाग दिनांक 1/1/2019 रोजी निर्गमित करण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर पूर्वीच्या अनुदेय योजनेनुसार 12 ते 24 वर्षानंतर दिनांक 31/12/2015 पर्यंत तसेच दिनांक 1/1/2016 ते दिनांक 31/12/2018 पर्यंतच्या कालावधीत ज्या कर्मचारी अधिकारी यांनी यथास्थिती पहिला व दुसरा लाभ घेतला आहे त्यांना तसेच दिनांक 1/1/2019 नंतर शासन सेवेत सरळ सेवा भरतीने नियुक्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना 10, 20 व 30 वर्षानंतर अनुदेय ठरणारी 3 लाभांची सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना कशा प्रकारे अनुदेय करता येईल याबाबत पुढीलप्रमाणे शासन निर्णय निर्गमित करण्यात येत आहे. शासन निर्णय बघा, सातव्या वेतन आयोगाच्या कार्यकाळामध्ये 10, 20 व 30 वर्षाच्या नियमित सेवेनंतरची 3 लाभांची सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना ही दिनांक 1/1/2016 पासून पुढीलप्रमाणे अंमलात येईल. बघा, योजनेचा तपशील कशा प्रकारे आहे. पहिला मुद्दा, सातव्या वेतन आयोगामध्ये 3 लाभांची सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना ही वेतन मॅट्रिक्समधील वेतन स्तर S20 पर्यंत वेतन घेणाऱ्या सहाव्या वेतन आयोगातील पेबँड रुपये 15,600 ते 39,100 व ग्रेड पे रुपये 5400 या वेतन संरचने समकक्ष कर्मचारी अधिकारी यांना लागू राहील. संबंधित कर्मचारी अधिकारी हे कोणत्याही कारणामुळे वेतन स्तर S21 मध्ये वेतन आहारित करू लागतील तेव्हा त्यांना उपरोक्त नवीन योजनेअंतर्गत लाभ अनुदेय राहणार नाही. त्यानंतर दुसरा मुद्दा बघा, या योजनेखाली पात्र कर्मचारी अधिकारी यांना संपूर्ण सेवा कालावधीत पात्रतेनुसार 3 वेळा या योजनेचा लाभ मंजूर करण्यात येईल. मात्र ज्या कर्मचारी अधिकारी यांना 2 कार्यात्मक पदोन्नत्या मिळाल्या आहेत त्यांना या योजनेखाली फक्त एकच लाभ अनुदेय होईल. थोडक्यात, संबंधित कर्मचारी अधिकारी यांना एकाच पदोन्नती साखळीतील पदावर मिळून त्यांची एकूण नियमित व सलग सेवा 30 वर्ष असल्यास या 30 वर्षाच्या कालावधीत झालेल्या कार्यात्मक पदोन्नती व लाभ यांची संख्या किमान 3 असावी. त्याशिवाय ज्या कर्मचारी अधिकारी यांना 3 कार्यात्मक पदोन्नत्या मिळाल्या आहेत त्यांना या योजनेअंतर्गत एकही लाभ अनुदेय ठरणार नाही. त्यानंतर तिसरा मुद्दा बघा, या योजनेअंतर्गत एकाच पदोन्नती साखळीतील पदावर मिळून झालेल्या संपूर्ण सेवा कालावधीत संबंधितास सुरुवातीस लाभ मंजूर झाला असल्यास व तदनंतर लाभाच्या वेतनश्रेणीत त्याची कार्यात्मक पदोन्नती झाल्यास पुन्हा वेतनश्रेणीचा लाभ अनुदेय नसल्याने अशा पदोन्नतीची गणना एकूण 3 कार्यात्मक पदोन्नतीच्या संख्येमध्ये करण्यात येणार नाही. त्यानंतर चौथा मुद्दा बघा, या 3 लाभांच्या योजनेच्या लाभार्थीस पदोन्नतीच्या पदाकरिता विहित केलेले अर्हता, ज्येष्ठता पात्रता अर्हता परीक्षा, विभागीय परीक्षा उत्तीर्ण असणे, गोपनीय अहवालाची प्रतवारी, विभागीय चौकशी व न्यायिक प्रकरण प्रलंबित नसणे, शासन निर्णय साप्रवी दिनांक 15/12/2017 नुसार यथास्थिती जातीवैधता प्रमाणपत्र उपलब्ध असणे अशा पदोन्नतीच्या कार्यपद्धतीची विभागीय पदोन्नती समितीच्या बैठकीत पूर्तता करणे आवश्यक आहे. त्यानंतर पाचवा मुद्दा बघा, तीन लाभांच्या योजनेचा पहिला व दुसरा लाभ ज्या कर्मचारी अधिकारी यांनी यापूर्वी अनुदेयतेनुसार यथास्थिती कालबद्ध पदोन्नती योजना अथवा सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना वा सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा पहिला वा दुसरा लाभ यापूर्वी घेतला आहे, त्यांचे सदर लाभ हे तीन लाभांच्या योजनेखालील प्रकरण परत्वे पहिला व दुसरा लाभ समजण्यात येतील. त्यानंतर सहावा मुद्दा बघा, विवक्षित सेवा कालावधीनंतर संबंधित पदांच्या कर्तव्य व जबाबदारीत वाढ न होता अकार्यात्मक वा तत्सम उच्च वेतन संरचना मंजूर करण्यात आलेला येणारा लाभ हा या योजनेखालील पहिला लाभ समजण्यात येईल. उदाहरणार्थ, मंत्रालय, विधिमंडळ, सचिवालय कक्ष अधिकाऱ्यांना 4 वर्षाच्या नियमित सेवेनंतर देण्यात येत असलेली अकार्यात्मक वेतन संरचना. ज्या कर्मचारी अधिकारी यांना पहिला लाभ म्हणून ज्या पदांची वेतन संरचना मंजूर करण्यात आली आहे त्या पदाला विवक्षित सेवा कालावधीनंतर त्या पदाच्या कर्तव्य व जबाबदाऱ्यांमध्ये वाढ न होता अकार्यात्मक व तत्सम उच्च वेतन संरचना मंजूर करण्यात येत असेल तर ती अकार्यात्मक व तत्सम उच्च वेतन संरचना हा दुसरा लाभ म्हणून मंजूर करण्यात येईल. त्यानंतर सातवा मुद्दा बघा, पूर्वी 12 व 24 वर्षाच्या सेवेनंतर मिळणारे लाभ सातव्या वेतन आयोगात 10, 20 व 30 वर्षाच्या सेवेनंतर पात्रतेनुसार अनुदेय केले आहेत. त्यामुळे ज्या कर्मचारी अधिकारी यांना दिनांक 1/1/2016 पूर्वी अनुदेयतेनुसार यथास्थिती पहिला व दुसरा लाभ मंजूर झाला आहे, अशा कर्मचारी अधिकारी यांना उर्वरित यथास्थिती दुसरा व तिसरा लाभ पुढील तक्त्यात नमूद केल्यानुसार पात्रतेनुसार अनुदेय राहील. तर या ठिकाणी तक्ता दिलेला आहे बघा, दिनांक 1/1/2016 पूर्वी 12 वा 24 वर्षाच्या सेवेनंतर घेतलेला लाभ पहिला लाभ आहे आणि दुसरा लाभ आहे. त्यानंतर दुसऱ्या लाभाची अनुदेयता पहिल्या लाभापासून 8 वर्षानंतर म्हणजे 12 + 8 आणि तिसऱ्या लाभाची अनुदेयता असणार आहे दुसऱ्या लाभापासून 10 वर्षानंतर म्हणजे 20 + 10. त्यानंतर दुसरा लाभ बघा, दुसऱ्या लाभाची अनुदेयता लागू नाही आणि त्यानंतर तिसऱ्या लाभाची अनुदेयता दुसऱ्या लाभापासून 6 वर्षानंतर म्हणजे 24 + 6. त्यानंतर आठवा मुद्दा बघा, ज्या कर्मचाऱ्यास दिनांक 1/1/2016 ते या शासन निर्णयाच्या दिनांकापर्यंत यथास्थिती 12 वा 24 वर्षाच्या सेवेनंतर पदोन्नतीच्या साखळीतील पदावर पहिला वा अथवा दुसरा लाभ मंजूर झाला आहे त्यांना 20 म्हणजे 12 + 8 व 30 म्हणजे 24 + 6 एवढ्या वर्षाच्या नियमित सेवेनंतर पात्रतेनुसार यथास्थिती दुसरा व तिसरा लाभ मंजूर करण्यात यावा. तर दिनांक 1/1/2016 ते सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित सेवांतर्गत प्रगती योजनेचा लाभ अनुदेय करण्याबाबतचे आदेश निर्गमित होण्याच्या तारखेपर्यंत ज्यांना शासन निर्णय व वित्त विभाग दिनांक 1/4/2010 नुसार सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा यथास्थिती पहिला व दुसरा लाभ मंजूर करण्यात आला आहे, अशा कर्मचारी अधिकारी यांचे असुधारित लाभाचे यापूर्वीचे आदेश रद्द करून त्यांना 3 लाभांच्या योजनेनुसार सातव्या वेतन आयोगाच्या वेतन मॅट्रिक्सनुसार पदोन्नतीच्या पदाच्या सातव्या वेतन आयोगाच्या वेतन श्रेणीत सदर लाभ सुधारितरित्या मंजूर करण्यात येतील. या अनुषंगाने असुधारित लाभाची रक्कम सुधारित लाभाच्या रकमेशी समायोजित करून फरकाची रक्कम संबंधितांना अनुदेय करण्यात यावी.
त्यानंतर समोर बघा, या योजनेखाली पहिला, दुसरा व तिसरा अथवा तिन्ही लाभ मंजूर केल्यानंतर प्रत्यक्ष पदोन्नती नाकारलेल्या अथवा पदोन्नतीस अपात्र ठरलेल्या कर्मचाऱ्यांना देण्यात आलेले लाभ काढून घेण्यात येतील. तथापि अशा लाभांची वसुली करण्यात येणार नाही. तसेच असे लाभ काढून घेतल्यानंतर संबंधिताची वेतन निश्चिती ही त्यांना जणू काही या योजनेचे लाभ देण्यात आले नव्हते असे समजून महाराष्ट्र नागरी सेवा वेतन नियम 1981 मधील नियम 12च्या तरतुदीनुसार करण्यात येईल. चौथा मुद्दा बघा, रोजंदारीवरील कार्यव्ययी आस्थापनेवरील कंत्राटी तत्वावरील व तदर्थ नियुक्त करण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांना या योजनेचा लाभ अनुदेय राहणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे आज 2 मार्च 2019ला शासन निर्णय हा निर्गमित करण्यात आलेला आहे. बघा, सातव्या वेतन आयोगामध्ये 3 लाभांच्या सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेच्या अनुदेयबाबतचा हा शासन निर्णय आहे. अशा प्रकारे आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेतली. आपणास जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या सर्व मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.